प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे Rotary Club of Bombay Hanging Garden, Mumbai Damani नेत्र रुग्णालय अकोला व देझा वाघपांजर चॅरिटेबल ट्रस्ट लेहगाव, आमदार बळवंत वानखडे यांचे सौजन्याने भव्य नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मुंबई, अकोला या ठिकाणावरून रुग्णांना तपासण्याकरिता तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित झाले होते. या शिबिरामध्ये दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, मूर्तिजापूर, अकोट तालुक्यातील सातशे छत्तीस रुग्ण सहभागी झाले होते. त्यामधून पाचशे एकोणवीस रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता निवड करण्यात आली होती. यामध्ये येवदा परिसरातील ब्याऐंशी रुग्णांची निवड करण्यात आली होती. येवदा येथून दम्मानी हॉस्पिटल अकोला या ठिकाणी त्यांना पाठविण्यात आलं आहे. यावेळी येवदा P S C doctor Sanjay Patil, माजी सरपंच प्रदीप देशमुख, सागर देशमुख, कर्मचारी व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये रुग्णवाहिकेमध्ये रुग्णांना रवाना करण्यात आलं. या शिबिरामध्ये परिसरातील गोरगरीब नागरिकांना लाभ घेता आला. त्यामुळे परिसरातील गोरगरिबांनी आमदार बळवंत वानखडे यांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.